आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. ईश्वरपूर प्रभाग क्रमांक तेरा मध्ये खळबळ, महायुती उमेदवारांच्या घरासमोर करणीचा प्रकार. नुकत्याच पार पडलेल्या ईश्वरपूर नगरपालिका निवडणुकीनंतर प्रभाग तेरा मध्ये एक धक्कादायक घटना उघड झाली आहे. महायुतीचे उमेदवार मन्सूर मोमीन यांच्या घरासमोर अज्ञात व्यक्तींनी करणीचा प्रकार केल्याची माहिती समोर आली आहे. हा प्रकार लक्षात येताच परिसरात मोठी खळबळ उडाली असून नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी घरासमोर जमा झाली होती. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांमध्ये संभ्रम आणि भीतीचे वातावरण निर्माण झाले. अज्ञात व्यक्तीने हा प्रकार का केला याबाबत अद्याप स्पष्टता नसून नागरिकांमध्ये विविध चर्चांना उधाण आले आहे. या घटनेची नोंद घेऊन पुढील तपास सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
कुणाच्या घरामध्ये टाकणं आणि भीतीदायक वातावरण तयार करणं हे खरं तर जादूटोणाविरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा होतो. आणि जर तुमचा माणूस जर फिर्यादी असेल तर तुम्ही आणि माहीत असेल, कोणी बघितलं असेल तर त्याच्या विरोधात असं आम्हाला भीती दाखवली किंवा असं करणीचा प्रकार काय करण्याचा प्रयत्न केला तर जादू जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखवू शकतो.
हाय हाय गुन्हा दाखल करायलाच लागणार आहे. बघितलं, डोळ्या देखत बघितलं आम्ही.
मग आपण सीसीटीव्ही पण घेतल्या टाइमला मनगुड जाताना आपला व्हिडिओ पण आहे
सीसीटीव्ही मध्ये ते दिसतात सुद्धा जाताना इथनं मसुदीतलं.
त्यामुळे कुणी
आणि गुन्हा दाखल करूया आपण.
हा, करा करा करा.
आणि कुणी आणि कुणी पण करू दे,
समोर बाबांचा फोन झाला, बाबा म्हणजे लाईव्ह पंचनामा करा लावा आणि गुन्हा दाखल करा म्हणजे आपल्या उमेदवारांच्यावर उगीच काही नको
कुणी पण करू द्या, हे चुकीचं. आणि मुळात मी तुम्हाला विनंती करेल की समजा काही राजकीय भाग असेल यातला आम्हाला काही फारसं नाही अंधश्रद्धा निर्मूलन समितीला, पण असं करून कुणाचंही वाईट होत नाही, कुणाचं चांगलं होत नाही.
होत नाही.
पण समाजामध्ये अफवा पसरणं, समाजामध्ये गैरसमज पसरणं हे मात्र चुकीचं आहे, कुणी पण करू जगातलं.
शंभर टक्के बरोबर.
त्यामुळे अशा प्रवृत्तीला आपण त्याला विरोध केला पाहिजे, त्याला ठाम त्याला पोलिसांनी कठोर कारवाई करायला पाहिजे. आणि असं कुणी कोण पण उद्या पसरेल. आता आम्ही बऱ्याच ठिकाणी बघतो तर अननोन असतं, कदाचित राजकीय भाग म्हणून कोणी केला असेल तर त्याला माहिती आहे, पण ते तसं काही कुणाचं तुम्ही भय मनाला लावून घेऊ नका, कायदेशीर बाब
आता काल
ना
करू, पण
अठ्ठ्या सुद्धा त्याने किती दंगा केलाय.
नाही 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 नाही
कुणाचं जगातलं काही तुमचं वाईट होणार नाही, ना माझं होणार ना साहेबाचं होणार आहे.
वाईटाच राहू दे, आपल्याला त्यांच्यावर एफ I R दाखल करायची, आपल्यावर त्यासनी केस करायची.
पण ही प्रवृत्ती वाईट आहे, ही प्रवृत्ती वाईट आहे.
समाजामध्ये भीती पसरवणारी प्रवृत्ती आहे.
बरं, लाईव्ह बघणारा बी आहे, तिथनं गेलेली व्यक्ती सुद्धा तुम्हाला सीसीटीव्ही कॅमेऱ्यातून टर्न मारून गेलेली.
बघितलेला माणूस समोर उभारलाय आणि लगेच त्यांनी
टायमिंग बघा, या टायमिंग
आणि टायमिंग बी बघा, आठ अठ्ठेचाळीसला कार्यक्रम झाला ह्यो.
व्हिडिओ केला यांचा. हो
त्यामुळे असं जर कोण करत असेल आणि भीती दाखवत असेल तर साहेब तुम्ही रोखलं पाहिजे.
नाही, आपण नुसतं तक्रार देऊ ना, कशाला देऊ ना आपल्या लोकल.
हां
आपण आज बाबा म्हणले तक्रार द्यायला लागलं, मी येतो म्हणलं पोलीस डायरेक्ट
हां,
बाबा येतो म्हटलं.
येतो म्हणले सर्व म्हणले तुम्ही तक्रार करा, मी येतो डायरेक्ट पोचतो म्हणजे.
चला.
तुमच्या देखत ही घेतलेलं आहे, हे तुम्हाला देऊ का हातात हे सगळं?
नाही नाही, एक मिनिट थांबा, मी
काय त्याला फरक माझ्या दारात धरून टाकतो.
नाही, तो भाग नाही होत. काय जर लोकांना कोणाला भीती वाटत असेल
दारात काय नाही म्हणल्यावर
अहो, बूथवर पण सगळ्या टाकलेलं
तर बरोबर नाही ना.
तुम्हाला माहित साहेब, त्या दिवशी बूथवर टाकला, आम्ही काय बोललो नाही, काय बोललो नाही आम्ही.
बूथवर पण टाकलेलं, आपण उचलून टाकले उचलून बूथवर.
हां, भूतवर टाकलं तर काय दिसर गुन्हाच आहे तर.
शाहिजा सुतारच्या पहिला मतदान आमचं शाही सुतारच्या.
होय, आम्ही कधी काय बोललो नाही, म्हणलं जाऊ दे, काय असताना बोलायचं.